एके दिवशी एक म्हातारी बाई हातात एक रुपया घेऊन सेठच्या दुकानात गेली आणि कितीतरी वेळ येणाऱ्या जाणाऱ्या ग्राहकांना पाहत राहिली. सेठची नजर त्या म्हातारीवर पडताच त्यांनी विचारले, काय बघत आहेस? म्हातारी म्हणाली, सेठजी, तुम्ही किती कमावता? सेठने चष्मावर करून तिला पूर्णपणे न्याहाळून अहंकाराने म्हणाला, वर्षात पैसे दुप्पट होतात. म्हातारी म्हणाली, सेठजी, मी खूप गरीब आहे. कसा तरी मी एक रुपया वाचवण्यात यशस्वी झाले. मी विचार करत आहे की जर तुम्ही तुमच्या व्यवसायात याचा वापर केला तर त्याचा मलाही काही फायदा होईल. सेठला दया आली. त्याने आपल्या मुनिमजीला या वृद्ध महिलेचा एक रुपया त्याच्या खतावणीत जमा करण्यास सांगितले. म्हातारी खूप आनंदी झाली आणि निघताना म्हणाली, सेठजी, मी पंचवीस वर्षांनी येईन. सेठ ठीक आहे म्हणाला. पंचवीस वर्षांनंतर ती वृद्ध महिला व्यापाऱ्याकडून तिचे पैसे परत घेण्यासाठी आली. सेठजींनी मुनिमला दहा रुपये देण्यास सांगितले. म्हातारी म्हणाली, नाही सेठजी, माझा जो काही हिशोब आहे तो कृपया मला द्या. सेठ पुन्हा म्हणाला, मुनीम, तिला शंभर रुपये द्या आणि तिला जाऊ द्या. पण म्हातारी म्हणाली, नाही सेठजी, कृपया माझा हिशोब नीट करा. आकडेमोड केल्यावर मुनिमला चक्कर आली आणि त्याने सेठजींच्या कानात काहीतरी कुजबुजले. हे ऐकून सेठचे भान सुटले. आता तुम्हा सर्वांना असा प्रश्न आहे की म्हातारीच्या एका रुपयांचे किती रुपये झाले होते?